नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सत्तावीस ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील, वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच अरबी समुद्रात डिप्रेशन असून तसेच बंगालच्या उपसागरात असलेल्या डीप डिप्रेशनचे आज रात्रीपर्यंत चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असून उद्या हे चक्रीवादळ आंध्र प्रदेश किनारपट्टी भागात काकीनाडा येथे धडकण्याची शक्यता असून सदर ह्या चक्रीवादळास Montha हे नाव देण्यात आले आहे. तसेच आज नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग तसेच डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा यांच्या घाटमाथ्यावर तसेच कोकणात तसेच कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. यावरील दिलेल्या जिल्ह्यापैकी नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग, मुंबई व उपनगरात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात वातावरणातील बदलामुळे काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांच्या इतर भागात तसेच अहिल्यानगर तसेच संभाजीनगरचा पश्चिम भाग, धाराशिव जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच सोलापूर, गडचिरोली तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच संभाजीनगरच्या इतर भागात तसेच बीड, जालना तसेच धाराशिव जिल्ह्याच्या इतर भागात तसेच लातूर तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग, अमरावती जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे पावसाचा थोड्या वेळ जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील.
तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज उत्तर तामिळनाडू व आंध्र प्रदेश तसेच कर्नाटक राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दक्षिणेकडील राज्यातील इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच तेलंगणा राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उत्तर भारतातील गुजरात व राजस्थान या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उत्तर प्रदेश तसेच मध्य प्रदेशचा उत्तर भाग, झारखंड या राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज एक डब्ल्यू डी लडाख प्रांतातून जात असल्यामुळे त्या भागात हलका पाऊस किंवा हलकी बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी काल संध्याकाळी व्हॉट्सअप माध्यमातून राज्यातून सर्वात प्रथम थंडीबद्दल अंदाज दिला आहे व सांगितले आहे की नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होण्याची शक्यता असून जर हे क्षेत्र कर्नाटक राज्यामध्ये आल्यास आपल्या राज्यात दिनांक पंधरा नोव्हेंबरपर्यंत पावसाची शक्यता राहील. जर हे क्षेत्र पूर्वोत्तर राज्याकडे किंवा तामिळनाडू राज्याकडे गेले तर आपल्या राज्यातील पावसाची शक्यता दिनांक दहा नोव्हेंबरपासून कमी होईल व आपल्या राज्यात हळूहळू थंडी पडण्यास सुरुवात होईल असे सांगितले आहे. तसेच वातावरणातील बदलामुळे यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.